ट्रान्सफॉर्मर खराब झाल्यामुळे आठ ते दहा दिवस लाईन बंद होती आपण सांगितलं मॅडम खरं आहे की एकशे त्रेपन्न टॉवर आहेत पण त्यापैकी जे अकरा टॉवर आहेत तिथे राईट टू ऑफ वे हा त्यामुळे तिथे नाहीत आणि सोळा टॉवर जे आहेत ते सीआरजे पण जातात आणि तेवीस टॉवर वरपट्ट्याचे जे हरकती आहेत त्याचे ओनरशिप आहेत यामुळे ते टॉवर रखडलेले आहेत एकोणीस दोन हजार तेवीस साली ही कमिशन झालं वसई विला शहराला पाणी चारशे तीन एम पैकी एकशे सत्तर एमएलडी वसाई मीरा शहराला पाणी आणि बाकी भाईंदरला परंतु दोन हजार तेवीस नोव्हेंबर म्हणजे जवळजवळ अठरा बावीस महिने झाले जे काम अतिशय संथनतीने चालू आहे मी पारेशनचे म्हणजे संजीव कुमार साहेबांना भेटलो आणि एम एमआरडीचे मुखरी साहेबांनी भेटलो पण ज्या जोरात काम चालू व्हायला पाहिजे होते तेवढं चालू झाले झालं नाही एमएससीबी म्हणजे पारेसेन आणि हे एक संपर्क केला पाहिजे बोलून ते टॉवरचा जो प्रॉब्लेम आहे कारवाई केली पाहिजे नंबर एक त्याचबरोबर तिथे मी मागणी केली होती की जनरेटरची एक व्यवस्था जो बारा कोटी रुपये खर्च होतो त्या जनरेटरला वसई विधान महापालिका महिन्याला पाच ते सहा कोटी रुपये पाण्याचे एनआयवाडीला आता करते खर्च करून जनरेटर येणार असेल तर नियमित पाणी पुरवठा या वसई महानगरपालिकेला निश्चितपणे होऊ शकतो वादळ येणार वारं येणार जंगलातून लाईट आहे लाईट जाणार जनरेटरचीच व्यवस्था केली नजिकच्या काळामध्ये आपण जर गेली तर कायम पाणी पुरवठा या वसई विरार महापालिकेला आपण करू शकता अध्यक्ष महोदय या ठिकाणी वन विभागाची परवानगी आपल्याला